हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण ariwork क्लासमध्ये जे आपले कालच्या भागामध्ये आपण शिकलो होतो ना, त्याच्या पुढचं शिकणार आहे. तर आपण पाच नंबरची मोती आणि शुगर बीड्स मनी घेतलेले आहे. तर आपल्याला हे बघा खालून धागा वर काढायचा आहे आणि हे बघा हा धागा वर आला की इथे आपल्याला शुगर बीड्सचा मनी आणि मोती सोबतच टाकायची आहे. हे बघा असं टाकलं की याला काय करायचं आहे आपल्याला सुई आत टाकायची. काय होतं माहिती आहे का, मण्यांच्या एकदम जवळ सुई टाकायची म्हणजे हे बघा. आणि याच्यातनं आता आपल्याला काय करायचं आहे, जे की आपल्याला एंडची नॉट घ्यायची असते ना, ती घ्यायची आहे व्यवस्थित. तर हे बघा, आणि धागा वगैरे व्यवस्थित वापरायचा, कारण काय असतं माहिती आहे का, धागा जर खूप जुना असला ना तर वर्क करता येत नाही आणि खाली पण धागा गोळा नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. तर हे बघा हा धागा आहे ना, असाच या मण्यांमध्ये टाकून द्यायचा आपल्याला. हे बघा हा धागा आहे ना, असाच मण्यामध्ये टाकायचा. म्हणजे काय होतं, आपली जी खालची नॉट आहे ना ती फिट्ट बसते. आणि हे बघा हा असा ओढून घ्यायचा. आता इथे काय करायचं आपल्याला, परत सुईमध्ये धागा ओवायचा. सुईमध्ये धागा टाकला की एक शुगर बीड्स मनी घ्यायचा आणि एक मोती घ्यायचा. तर आपल्याला या पद्धतीनेच आपली पूर्ण डिझाईन आहे ना ही कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि मोती आहे ना थोडा आपण मोठा घेतलेला आहे, जो की पाच नंबरचा मोती घेतलेला आहे. तर हे बघा आता इथे पण आपण अशी सुई टाकणार आहे आणि हे बघा, आणि हा जो धागा आहे ना हा आपल्याला या मण्यामध्ये टाकायचा आहे. कोणत्या, या छोट्या शुगर बीड्सच्या मण्यामध्ये टाकायचा आहे. तर याला आपण अशा पद्धतीने थोडं लहान करून बरोबर असं अडकवू शकतो आणि खाली ओढून घेऊ शकतो. हे बघा या पद्धतीने. तर या पद्धतीनेच आपल्याला ही डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर समजत नसेल, काही काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये कळवत चला. तुमच्या कमेंट अजिबात येत नाही. जर आपले आता हजार सबस्क्रायबर झाले तर ॲटलिस्ट आपल्याला आठ नऊ तर कमेंट यायला पाहिजेत ना. उगीच आपण नाही का? म्हणजे काय होतं, मला असं वाटतं की उगीच मी बडबड करते, तर त्यामुळे तुम्ही आहे ना व्हिडिओला कमेंट करत चला आणि जर काही अडचणी आल्या तर त्या पण विचारत चला, जर काही समजलं नाही तर ते पण विचारत चला. कारण काय असतं, तुम्ही जर विचारलं नाही ना तर मग आम्हालाही म्हणजे मलाही समजत नाही ना की नेमकं काय सांगायचं. तर हे बघा, प्रत्येक मण्याला मी असं असं करत चालली, बरोबर आहे. आणि डिझाईनला लुक पण छान येतं, डिझाईनही खूप सुंदर दिसते बघा. तर आणि तुम्हाला जर म्हणजे माझी शिकवण्याची पद्धत वगैरे आवडत असेल तरी किंवा नसेलही आवडत तरी पण सांगत चला. कारण काय असतं, प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट आवडेल असं काही जरुरी नाही ना. आणि लाईव्ह व्हिडिओ पण जॉईन करत चला. लाईव्ह व्हिडिओ तो फार कमी जण जॉईन करतात, म्हणायला एक किंवा दोन जण. आपण त्याच्यामध्ये बघा आरीवर्कचं नाही तर शिवणकामाचं दाखवतोय. आणि आता तर मी क्लास सुरू करणार आहे सोमवारपासनं, तर आपले लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळे क्लासचे व्हिडिओ येत जातील, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज वगैरे जे आपले विद्यार्थी जे शिवतात तिथे जागेवर कटिंग वगैरे कसे काय शिवतात हे सर्व तुम्हाला व्हिडिओ येत जातील. हे बघा, तर आता आपल्याला ही डिझाईन आहे ना अशा पद्धतीनेच कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत चला. हे बघा, याला काय होतं, असा अंदाज येतो. आता बघा इथे आपण एंडची नॉटही मारू शकतो. म्हणजे काय करायचं, हे बघा, हा धागा वर घ्यायचा. हा धागा वर घेतला ना की या धाग्यातनंच आपल्याला आपला हा जो एक नंबरचा धागा आहे हा काढायचा. हे बघा, वर घ्यायचा, वर घेतला की परत सुई खाली टाकायची, धागा परत वर घ्यायचा. या धाग्यातनं तुम्हाला हा जो धागा आहे आपला तो काढायचा. म्हणजे काय होतं, आणि हा खाली धागा ओढून घ्यायचा. ही पण गाठ बघा फिट्ट बसते. हे बघा, या पद्धतीने हे आपण असंही राऊंडही टाकू शकतो आणि असंही करू शकतो. तर बघा आता इथे पण आपण तसंच करणार आहे. मोती प्लस शुगर बीट्सचा मणी घेणार आहे. आणि हे बघा इथे आपल्याला हे बघा असं घ्यायचं. असं घेतल्यानंतर बघा आता आपण इथे आहे ना एंडची नॉट टाकणार आहे. तर आपल्याला खाली सुई टाकायची आणि बघा हा धागा आहे ना वर काढून घ्यायचा. हे बघा वर धागा काढला की परत सुई खाली टाकायची आणि परत हा धागा वर काढला की या धाग्यातनंच आपल्याला, हे बघा या धाग्यातनंच आपल्याला हा धागा वर काढायचा असतो. म्हणजे काय होतं, आपली जी शेवटची गाठ असते ना ती फिट्ट बसते. आणि तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप सुंदर अशी दिसत आहे. आता इथे पण आपल्याला हे बघा शुगर बीड्सचा मनी प्लस मोती, हे बघा अशा पद्धतीने आपण टाकलं की इथे आपल्याला खाली सुई एक अंदाज घ्यायचा पहिले. हे बघा असं आता आपल्याला कुठे सुई टाकायची आहे तो अंदाज आला की मग कसं डिझाईन व्यवस्थित दिसतं. हे बघा इथे सुई टाकली आपण की आपण याला हे बघा असं केलं की इथे आपण धागा वर काढला की याच्यामधूनच आपल्याला हा धागा वर काढायचा. म्हणजे हे बघा आता आपली ही डिझाईन आहे ना, आता आपण अशीच इकडे कंटिन्यू करून घेणार आहे. हे बघा
मी फोन केलं होतं.
आता इथे सुई टाकली की हा धागा वर काढून घ्यायचा. हा धागा वर काढला की आपल्याला पहिले शुगर बीड्सचा मणी आणि मग आपला हा मोती घ्यायचा. हे दोन्ही घेतलं की आपल्याला परत इथे टाकायचं आणि इथे टाकलं ना की आपल्याला काय करायचंय, एक अंदाज आला पाहिजे आपल्याला. त्यासाठी आपण हा मोती असा पकडायचा आणि इथे धागा वर काढायचा, बघू शकता तुम्ही. मग इथे परत सुई खाली टाकायची आणि परत धागा वर काढायचा. आता तुम्ही याला आहे ना मण्यामध्ये पण टाकून गोल राऊंड जर केलं तर हे बघा गाठ फिट्ट बसते. हे बघा हे जे आहे ना असं मण्यामध्ये टाकलं की हा धागा असा ओढून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपली गाठ आहे ना फिट्ट बसते. आपण अशा पद्धतीने पण करू शकतो.
हां, हे बघा आपण इथे शुगर बीट्सच्या मणी घे घेतलाय आणि आपला पाच नंबरचा मोती घेतला. तर आता इथे आहे ना आपण हे बघा, पहिले आपल्याला काय करायचं आहे, शुगर बीट्सचा मणी घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला मोती घ्यायचा आहे. मग आपण हे दोन्ही पण सोबतच दोऱ्यामध्ये टाकणार. दोऱ्यामध्ये टाकलं की इथे आपण काय करणार, एक आपल्याला अंदाज येतो बघा, तर त्यामुळे आपण इथे व्यवस्थित मार्किंग बरोबर जिथे म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि हे बघा इथे आहे ना आपण हा धागा वर काढून घेतलेला आहे आपला. हे बघा आता हा धागा आपण इथे परत सुयात टाकणार, परत हा धागा वर काढणार आणि या धाग्यातनंच आपण हा धागा जो आहे आपला, हे बघा हा धागा हा धागा आपण ओढून घेणार, म्हणजे आपली जी गाठ आहे ना ती फिट्ट बसते आणि उरलेला धागा आपण असा खाली ओढून घेणार. हे बघा, तर आपल्याला अशा पद्धतीनेच बघा ही डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. परत इथे टाकलं की आपण इथे एक आपल्याला असं करून घ्याय पाहायचं. हां, आणि याला आहे ना असं केलं की याच्यामधूनच आपल्याला हा धागा वर काढायचा. म्हणजे काय होतं, आपली जी एंडची गाठ आहे ना ती फिट्ट बसत चालते आणि डिझाईन तुम्ही बघू शकता. परत इथे सुई टाकली की परत इथे धागा वर काढून घ्यायचा. हे बघा आपण कसं थोडं थोडं शिकवतो, एकदम जर शिकवलं ना तर काय होतं, डोक्याच्या वरतून जातं आणि लक्षात येत नाही. तर हे बघा शुगर बीट्सचा मणी आणि मोती हे दोन्ही सोबत टाकलं की असं करायचं, खाली टाकायचं, खाली टाकलं की हे बघा बरोबर आपल्याला एक आपल्याला लक्षात यायसाठी हे बघा, तर आपण इथे बरोबर सुई टाकणार. इथे सुई टाकली की आपण काय करणार, याच्यातून हा धागा वर काढणार.
धागा वर काढला की आपण इथे एक परत एक टाका मारून घ्यायचा. एक टाका मारला की आपण याला आहे ना असं गोलही करू शकतो बघा. या छोट्या मण्या मणी आहे ना याच्यावरतून असं टाकून याला आपण असं पण करू शकतो. म्हणजे काय होतं आपलं आहे ना असं कवर बसतं याला आणि निघत नाही बघा डिझाईन. तर तुम्हाला मी दोन्ही पद्धतीने सांगितलेलं आहे. हे बघा, आता परत इथे सुई टाकायची, परत इथे शुगर बीड्सचा मणी आणि मोती घ्यायचा. मग याला आहे ना परत आत टाकायचं. आत टाकलं की याला आपल्याला हे बघा इथे टाकायचं. इथे टाकलं की याला असं घ्यायचं, असं घेतलं की याला परत आत टाकून परत हा धागा वर काढायचा आणि याला आहे ना तुम्ही असंही करू शकता. हे बघा, या पद्धतीनेच आपल्याला ही डिझाईन आहे ना आपली पूर्ण अशी करून घ्यायची आहे. तर डिझाईन आहे ना पूर्ण तयार झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, खूप सुंदर दिसते बघा. हे बघा, आता इथे आहे ना आपलं, इथून आपण डिझाईन कंप्लीट केली. तर आता आपल्याला डिझाईनला बघा छान असा आकार यायसाठी आपण काय करणार, इथनं धागा वर काढून घेणार आहे आणि धागा आपला इथून वर आला की आपण आता याच्यामध्ये शुगर बीट्सचा मणी आणि मोती आपल्याला टाकायचा आहे. तर हे बघा, शुगर बीट्सचा मणी आणि एक मोती आपण टाकून द्यायचा. म्हणजे काय होतं, आपली जी डिझाईन आहे ना तिला आकार खूप सुंदर येतो आणि डिझाईन पण खूप सुंदर दिसते बघा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही डिझाईन जी आहे ना ही कंप्लीट केलेली आहे. आता बघा आपण खालचा जो आहे पोर्शन तो कंप्लीट करून घेणार आहे.
हे बघा, या पद्धतीने आपण आता ही डिझाईन आपली पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण मोत्यांचा वापर करणार आहे. असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. हां.